प्रसार माध्यमांची मुस्कटदाबी आम्ही खपवून घेणार नाही, एस.एम. देशमुख. मराठी पत्रकार परिषदेनं तुषार खरात यांच्या अटकेचा निषेध तर केला आहेच, त्याचबरोबर आम्ही तुषार खरात यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तुषार खरात यांच्यावरील बेबंद कारवाईचा निषेध करायचा की नाही यावरून पत्रकार संघटनांमध्ये दोन मतप्रवाह दिसत आहेत. काही जण म्हणतात आपण दुसरी बाजू समजून घ्यावी, कारण आम्ही न्यायाधीश नाही आहोत. आम्ही माध्यम स्वातंत्र्यासाठी, पत्रकारांच्या हक्कासाठी, हितासाठी काम करतो, लढतो. तुषार खरात यांनी बातम्या केल्या, त्यानंतर चिडून गोरे यांनी त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले हे स्पष्ट आहे. म्हणजे विषय व्यक्तिगत नसून पत्रकारितेशी संबंधित आहे. त्यावरून खरात यांच्यावर ॲट्रॉसिटी, विनयभंग आणि खंडणीचे गुन्हे दाखल करणं संतापजनक, निषेधार्ह आहे. मुळात ही पद्धत चुकीची आहे. तुषार खरात यांनी खोट्या बातम्या दिल्या असं तुमचं म्हणणं असेल तर त्यांच्या विरोधात कोर्टात बदनामीचा दावा दाखल करता येऊ शकतो. त्यांना न्यायालयाचा आदेश डावलून काही केलं असेल तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करता येऊ शकेल किंवा विधानसभेत हक्कभंग आणता येऊ शकेल. हे न करता त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा अर्थ एवढाच की संबंधितांना माध्यमांवर दहशत बसवायची आहे, माध्यमांचा आवाज बंद करायचा आहे. अशा वेळेस पत्रकार संघटना गप्प राहिल्या तर पॅटर्न राज्यभर राबवला जाईल आणि मग पत्रकारांना काम करणं अवघड होईल. तुषार खरात यांनी 5 कोटींची खंडणी मागितली असेल तर त्याचे पुरावे देण्याची नैतिक जबाबदारी देखील गोरे यांची आहे. पुरावे दिले जात नाहीत. पत्रकार परिषद घेऊन गोरे यांनी हे पुरावे दिले पाहिजेत. पत्रकारांच्या प्रश्नांना सामोरं गेलं पाहिजे. अगोदरच सरकार पत्रकार संरक्षण कायदा होऊनही तो लागू करत नाही. पुढे जाऊन पत्रकारांवर नजर ठेवण्यासाठी 10 कोटी रुपये खर्च करून सरकार देखरेख सेंटर सुरू करत आहे. पत्रकारांवर शारीरिक हल्ल्यांच्या घटना राज्यभर वाढल्या. अशा स्थितीत व्यक्तिगत राग, लोभ, हेवे दावे, मतभेद बाजूला ठेवून सर्व संघटना आणि पत्रकारांनी एकत्र येत या आव्हानाचा मुकाबला करण्याची गरज आहे. कारण तुषार खरात आज जात्यात आहे आणि आपण सारे सुपात आहोत. सत्तेचा वापर करून कधीही कोणाविरोधात खोटे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात. हा ट्रेंड केवळ माध्यमांसाठीच नाही तर लोकशाहीसाठी देखील धोकादायक असल्याने आम्ही तुषार खरात यांच्यासोबत आहोत. तुषार खरात यांच्याशी माझी फारशी ओळख नाही. प्रश्न इथं तुषार खरात आहे की आणखी कोणी हा नाहीच. प्रश्न विविध पद्धतीनं माध्यमांची मुस्कटदाबी करण्याचा, पत्रकारांचे मानसिक खच्चीकरण करून त्यांचा आवाज बंद करण्याचा हा डाव आहे आणि हे आम्ही होऊ देणार नाही. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news network.